लोकमान्य टिळक भाषण. आदरणीय प्रमुख अतिथी, माननीय मुख्याध्यापक, शिक्षकवृंद आणि इथे जमलेल्या माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज 1 ऑगस्ट म्हणजे स्वातंत्र्य संग्रामातील एक थोर नेते, पत्रकार, शिक्षक आणि समाजसुधारक म्हणून त्यांचे नाव इतिहासात अजरामर आहे असे लोकमान्य टिळक यांची पुण्यतिथी. त्यांच्याबद्दल आज मी दोन शब्द बोलणार आहे. काही वर्षांपूर्वी जेव्हा भारत देश इंग्रजांच्या गुलामगिरीत जगत होता, त्यावेळी सर्वत्र प्लेगची साथ पसरली होती. या रोगाच्या उपाययोजनेच्या नावाखाली इंग्रजांनी भारतीय जनतेवर प्रचंड अत्याचार केले, नासधूस केली, स्त्रियांवर अत्याचार केले. या प्रसंगी या सरकारचे डोके ठिकाणावर आहे का, असा जळजळीत अग्रलेख लिहून थेट इंग्रज सरकारवरच निशाणा साधणारे थोर समाजसुधारक लोकमान्य टिळक हे अत्यंत जहालमतवादी नेते होते. त्यांचे पूर्ण नाव बाळ गंगाधर टिळक होय. 23 जुलै 1856 रोजी रत्नागिरीतील चिखली या गावी त्यांचा जन्म झाला. त्यांच्या वडिलांचे नाव गंगाधर टिळक तर आईचे नाव पार्वतीबाई टिळक होते. लहानपणापासूनच बाळ अतिशय हुशार होते. गणित हा त्यांच्या आवडीचा विषय होता. ते नेहमी खरे बोलत. नेहमी खरे बोलण्याचा नियम त्यांनी आयुष्यभर पाळला. त्यांना व्यायामाची आणि खेळाची आवड होती. मित्रांसोबत ते नेहमी कुस्तीसारखे खेळ खेळत. कुस्तीचा दररोजचा सराव केल्यामुळे त्यांची तब्येत ठणठणीत झाली होती. त्यांनी वकिलीची परीक्षा पास केली होती. लोकांमध्ये शिक्षणाबद्दल जनजागृती केली. आपल्या मित्रांसोबत एकत्र येऊन 1980मध्ये त्यांनी पुण्यात डेक्कन एज्युकेशन सोसायटीची स्थापना केली. सर्व भारतीय मुलांना चांगले शिक्षण घेता यावे हा त्यामागील हेतू होता. भारतीय स्वातंत्र्य लढ्यात टिळकांचे महत्त्वाचे योगदान राहिले आहे. त्यांनी होमरूल चळवळीची सुरुवात केली. इंग्रजांच्या कारभाराविषयी सामान्य जनतेला माहिती करून देण्यासाठी त्यांनी केसरी आणि मराठा ही दोन वृत्तपत्रे सुरू केली. यातून इंग्रजांना चांगलेच धारेवर धरले. त्यांना भारतीय असंतोषाचा जनक असे देखील म्हटले जाते. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, अशी सिंहगर्जना करत त्यांनी लाखो भारतीय तरुणांना स्वातंत्र्य लढ्यात उतरवण्याची प्रेरणा दिली. प्रसंगी त्यांना तुरुंगात जावे लागले, पण ते हसत हसत शिक्षा भोगण्यास नेहमीच तत्पर असत. मंडालेच्या तुरुंगात असताना त्यांनी गीता रहस्य हा महान ग्रंथ लिहिला. आज अत्यंत उत्साहाने साजरे केले जाणारे सार्वजनिक गणेशोत्सव आणि शिवजयंतीसारखे सण लोकमान्य टिळकांनी लोकांना एकत्र आणण्यासाठी सुरू केले होते. या उत्सवांमधूनच लोकांमध्ये स्वातंत्र्य लढ्याची भावना जागृत केली गेली. स्वातंत्र्य लढ्यातील अमूल्य योगदान आणि त्यांच्या महान कामामुळे त्यांना लोकमान्य म्हणजेच लोकांनी मान्य केलेली अशी पदवी बहाल केली गेली. टिळकांकडून आपल्याला प्रेरणा घेण्यासारखे खूप काही आहे. आपल्या मातृभूमीवर मनापासून प्रेम करणे, नेहमी खरे बोलणे, दुसऱ्यांच्या हक्कांसाठी लढा देणे, याचबरोबर मैदानी खेळ खेळणे, सर्वांशी आदराने आणि प्रेमाने राहणे यासारख्या अनेक गोष्टी त्यांच्या जीवनातून आपण शिकू शकतो. अशा या महान नेत्याला माझ्याकडून शतशः नमन. जय हिंद, जय महाराष्ट्र.